व्हरायटीज, प्रिंट्स, कलर्स, पॅटर्न सगळ्या एक छोट्या छोट्या गोष्टी ना बिझनेससाठी ना मॅटर करतात. ही जी व्हरायटी आहे ना, ती माझ्यासारखे गर्ल्स आहेत त्याही वेअर करू शकतात आणि लेडीज सुद्धा ही वेअर करू शकते, कारण की प्रिंटच त्याची तशी आहे. तुम्ही पाहू शकता शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला प्रिंट भेटून जाणार आहे. स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना, मात्र 220 रुपयापासून आपल्याकडे कलेक्शन स्टार्ट होत जातं नाईट वेअर मध्ये. हा जो पॅटर्न आहे ना पूर्ण टू टोन फॅब्रिक मध्ये असणार आहे आणि त्याचसोबत याची जी प्रिंट आहे ना, प्रिंट सुद्धा ही पाहू शकतात, एकदम सुंदर आणि काहीतरी वेगळीच प्रिंट आहे मित्रांनो. शर्ट पॅटर्न मध्येच तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटतोय. त्याचसोबतच याची जी प्रिंट आहे, प्रिंट सुद्धा ही पाहू शकता, फ्लॉवर प्रिंट तुम्हाला इथे पाहायला भेटते. याचा जो पॅटर्न आहे पूर्ण पॅटर्न पूर्ण तुम्हाला युनिक पाहायला भेटणार आहे. 3/4 स्लीव्ह असणार आहे. शर्टचा पॅटर्न एकदा पाहू शकतात. बॅक साइड सुद्धा ही तुम्हाला शॉर्ट्स भेटून जाणार आहे. कुर्ता टाइप मध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला लाईट कलर, डार्क कलर सुद्धा भेटून जाणार आहे. पॅटर्न पूर्ण युनिक असणार आहे. स्लीव्ह सुद्धा पाहू शकतात, फ्रिल्स वाली स्लीव्ह तुम्हाला इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. मंडळी, लास्ट वाल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की नाईटीचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले होते, बट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी नाईट वेअरचं कलेक्शन घेऊन आलेलं आहे. ते पण ट्रेंडिंग मध्ये जी व्हरायटी चालू आहे आणि जी प्रिंट चालू आहे त्यामध्ये मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेलं आहे. तर व्हिडिओला बिना स्किप करून बघत राहा, कारण की यामध्ये तुमचाच खूप जास्त फायदा होणार आहे. कारण की खूप जणांचे असे क्वेश्चन्स असतात की भाई आमचं ऑलरेडी शॉप आहे पण त्याला ग्रोथ नाही होते, तर यामध्ये तुम्ही पण कुठे काहीतरी चूक करताय. कारण की जर तुमचं शॉप ग्रोथ नाही होते किंवा तुमचा बिझनेस ग्रोथ नाही होते ना, त्यामध्ये 5 कारण असतात की भाई एक तर की तुम्ही कलेक्शन कुठलं ठेवताय, सेकंड व्हरायटी तुम्ही कशी ठेवताय, थर्ड की भाई प्रिंट तुम्ही कशी ठेवताय आणि एक क्वालिटी कशी ठेवताय, पाचवी म्हणजे की तुम्ही जे रेट तुम्ही काय रेटमध्ये सेल आउट करताय. अशा प्रकारचे जे छोटे छोटे एक गोष्टी असतात ना, त्यांना जर तुम्ही एकदम म्हणजे की ऑब्झर्व जर केलं ना चांगल्या पद्धतीने, तेव्हा तुम्हाला समजतं की भाई हा खरंच यामध्ये आपण खूप जास्त मोठी मिस्टेक करतोय तेव्हा. कारण की व्हरायटीज, प्रिंट्स, कलर्स, पॅटर्न सगळ्या एक छोट्या छोट्या गोष्टी ना बिझनेससाठी ना मॅटर करतात. कारण की जसं आता हा सॅम्पल आहे, तुम्ही पाहू शकतात की ही जी व्हरायटी आहे ना, ती माझ्यासारखे गर्ल्स आहेत त्याही वेअर करू शकतात आणि लेडीज सुद्धा ही वेअर करू शकते, कारण की प्रिंटच त्याची तशी आहे. तुम्ही पाहू शकता शर्ट पॅटर्न मध्ये तुम्हाला प्रिंट भेटून जाणार आहे आणि अशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहे ना, तुम्हाला पूर्ण मार्केट फिरून आले ना तरी पण नाही भेटणार आहे. आणि हे आर्टिकल्स तुम्हाला फक्त भेटून जाणार आहे अजित झोन मध्ये. आर्टिकल्स तुम्ही पाहतच आहात व्हिडिओमध्ये की पूर्ण शर्ट पॅटर्न मध्ये 2 पीस तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. सिंगल नाही आहे, 2 पीस असणार आहे. पाहू शकतात कशा प्रकारचे आर्टिकल आहे. हे आर्टिकल तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटत आहे. आता यांची जर स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना, मात्र 220 रुपयापासून आपल्याकडे कलेक्शन स्टार्ट होत जातं नाईट वेअर मध्ये. तुम्ही पाहू शकता की हा जो पॅटर्न आहे ना पूर्ण टू टोन फॅब्रिक मध्ये असणार आहे आणि त्याचसोबत याची जी प्रिंट आहे ना, प्रिंट सुद्धा ही पाहू शकतात, एकदम सुंदर आणि काहीतरी वेगळीच प्रिंट आहे मित्रांनो. आणि हा पॅटर्न जो आहे पूर्ण टी शर्ट पॅटर्न मध्ये असणार आहे. यात जी पॅन्ट येणार आहे पॅन्टला सुद्धा ही विथ पॉकेट सुद्धा ही येणार आहे मित्रांनो, पॉकेट सुद्धा ही दिलं जाणार आहे. याचे जे सेट आहे ना 5 ते 6 पीसेसचा सेट येतो, ज्यात तुम्हाला कलर्स डिझाईन वेगवेगळे दिले जातात. सेट वाईज तुम्हाला परचेस करावा लागणार आहे, सिंगल पीसेस नाही भेटणार आहे मित्रांनो, याचं काळजीपूर्वक लक्ष घ्या. आणि नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे ना, हा आर्टिकल बघू शकतात की शर्ट पॅटर्न मध्येच तुम्हाला हा आर्टिकल इथे पाहायला भेटतोय. त्याचसोबतच याची जी प्रिंट आहे, प्रिंट सुद्धा पाहू शकता, फ्लॉवर प्रिंट तुम्हाला इथे पाहायला भेटते. त्याचसोबतच याचा जो फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, पूर्ण जो फॅब्रिक आहे टोयोरियॉन करून याचं या फॅब्रिकचं नाव आहे. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, म्हणजे कॉटन तर वेगळंच झालं, बट हे जे फॅब्रिक आहे ना पूर्ण काहीतरी वेगळंच फॅब्रिक आहे. याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा नाईट सूट लॉन्च केलेला आहे, ते आर्टिकल तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. नेक्स्ट वाला आर्टिकल इथे पाहू शकतात की हेवी रियॉन मध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे आणि याचा जो पॅटर्न आहे पूर्ण पॅटर्न पूर्ण तुम्हाला युनिक पाहायला भेटणार आहे. 3/4 स्लीव्ह असणार आहे. शर्टचा पॅटर्न एकदा पाहू शकतात, बॅक साइड सुद्धा ही तुम्हाला शॉर्ट्स भेटून जाणार आहे. म्हणजे हे जे आर्टिकल्स आहेत ना मित्रांनो, तुम्हाला फक्त एका मॅन्युफॅक्चर रेट मध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहे आणि हे कोण प्रोव्हाइड केलं तर फक्त अजित झोन. आणि जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं, जर तुमचा बिझनेस आहे आणि त्यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं ना तर तुम्ही तुमचा बिझनेस चांगल्या पद्धतीने, तुमचा बिझनेस इथून तर इथपर्यंत एकदम चांगल्या पद्धतीने जाणार आहे. जर तुम्हाला पण असेच अजून व्हिडिओज बघायचे असेल ना, आमच्या मराठी युट्यूब चॅनलवरती सुद्धा ही जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि व्हिडिओमध्ये प्रत्येक कलेक्शन मी तुमच्यासाठी काहीतरी वेगळंच दाखवत असते. व्हिडिओमध्ये पूर्ण प्रकारे तुम्हाला माहिती पण देते की फॅब्रिक कोणता आहे, पॅटर्न कोणता आहे, प्रिंट कोणती आहे, सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला भेटत असते मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओला लाईक तर बनतच एक, तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कोणत्या ठिकाणाहून व्हिडिओ बघताय तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे आर्टिकल्स तुम्हाला फक्त अजित झोन मध्ये भेटून जाणार आहे. जसं की हा पॅटर्न पाहू शकतात की कुर्ता टाईप मध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला लाईट कलर, डार्क कलर सुद्धा भेटून जाणार आहे. पॅटर्न पूर्ण युनिक असणार आहे. स्लीव्ह सुद्धा पाहू शकतात, फ्रिल्स वाली स्लीव्ह तुम्हाला इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. पाहू शकतात पूर्ण कॉलर वाला पॅटर्न आहे. जर पॅटर्न आवडत असेल ना त्याचे स्क्रीनशॉट घ्या, आमच्या दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकतात. आणि शॉर्ट्स मध्ये सुद्धा ही जर तुम्हाला व्हरायटी हवी असेल ना तर शॉर्ट्स मध्ये सुद्धा ही व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि हे जे आर्टिकल आहे ना, असंच नाहीये की भाई फक्त गर्ल्सच वेअर करतात, आजकालच्या लेडीज सुद्धा ही अशा प्रकारचे आर्टिकल खूप जास्त वेअर करतात. जर तुम्ही तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय किंवा घरच्या घरी बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय ना, तर हे आर्टिकल इझिली तुम्ही ठेवू शकतात. कारण की मार्केटमध्ये असे हटके काहीतरी आर्टिकल जेव्हा सेल आउट करतात ते ना, तेव्हा जर तुमचे जे कस्टमर असणार आहे ते पण तुमच्याकडे येऊन परचेस करणार आहे, कारण की आर्टिकलच तसे असणार आहे. म्हणजे दिवसा सुद्धाही तुम्ही वेअर केले तरी पण काही प्रॉब्लेम नाही. यासोबतच तुम्ही नाईटी सुद्धाही सेल केली ना तरी पण काहीच प्रॉब्लेम नाहीये. जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉल, मेसेज, व्हॉट्सअप करू शकता, जिथे तुम्हाला हे सगळे काही आर्टिकल्सची एक कॅटलॉग भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण रेट वाईज तुम्हाला मेन्शन असणार आहे. जसं तुम्हाला मी सांगितलं होतं की एका सेटमध्ये तुम्हाला फक्त 3-3 पीसेस असणार आहे. मित्रांनो, व्हरायटीज कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.